नमस्कार, मी सानवी संदेश ठाणेकर. मी सरस्वती एज्युकेशन societies high school and junior college, Pachpakhadi, Thane या शाळेची विद्यार्थिनी आहे. मी दहावीसाठी नायक्स ट्युटोरियल्स हा क्लास लावला होता. मला एस एस सी बोर्ड दहावीच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के गुण मिळाले आहेत. माझ्या शाळेच्या व क्लासच्या शिक्षकांनी मला खूप मदत केली. नेहमी मला माझ्याशी कोऑपरेट केलं. त्याचबरोबर माझ्या पालकांनी देखील मला खूप सपोर्ट केलं. ते मला नेहमी मोटिवेट करायचे की फक्त अभ्यास करण्यापेक्षा तुला ज्या गोष्टी आवडतात, तुझ्या हॉबीज, त्या देखील तू जप. म्हणून मी अभ्यासाबरोबरच माझ्या हॉबीज जसे की डान्स, ड्रॉइंग, स्विमिंग या गोष्टी देखील करायची. मी असा अभ्यास करताना टाईमटेबल बनवण्यापेक्षा ही कन एखादी कन्सेप्ट किंवा टॉपिक एका दिवसात पूर्ण झाला पाहिजे असा माझा एम असायचा. मग त्या ती गोष्ट करण्यासाठी कितीही वेळ लागू शकतो. माझा आवडता विषय सायन्स आहे आणि मी पुढे देखील सायन्समध्येच करिअर करणार आहे. मी नीटची प्रिपरेशन्स करण्याचे ठरवले आहे. मा माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना, त्याचबरोबर पालकांना आणि शिक्षकांना, ज्यांनी मला खूप सहकार्य केले, यांचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.